पूर्ण जिल्ह्यामध्ये आता सध्याच्या घडीला सगळेजण रणरागिणी, दादा माझे सगळे म्हणजे माझ्यावर प्रेम करणारे सगळे प्रशिक्षणार्थी, जिल्हाध्यक्ष, अध्यक्ष, जे अध्यक्ष आहेत, जे उपाध्यक्ष आहेत, जे गुडघ्याला बाशिंग बांधलेले अध्यक्ष आहेत, जे होणारे अध्यक्ष आहेत, सगळेच आहेत. या सगळ्यांनीच खूप प्रयत्न करतात. मग संघटना, असंघटना किंवा मग ज्यांचे एकामेकाचे विचार पडत नाहीत ते वैयक्तिक काही पुस्तक मागून त्या ठिकाणी सभासद पाहतात. पण संख्याबळ जे आहे तर मला वाटतंय की सात हजारच्या पुढे काही जाणार नाही असं सभासदची लिस्ट मला या ठिकाणी प्राप्त होते सर. म्हणजे घेतलेले पुस्तक बऱ्यापैकी आहेत, पण सभासद संख्या जी आहे ती सात हजार पर्यंत जाईल असं मला एक अंदाज वाटतं. त्या पुढे जाईल असं मला वाटत नाही सर. आणि सात हजारच्या आतच खेळ होईल असं वाटतं. पण संख्याबळ खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण मला वाटत नाही, कारण अजून तसा रिप्लाय म्हणजे रिप्लाय जो पाहिजे आत्ता तारखेपर्यंतचा तो अजूनपर्यंत गेल्या महिन्यातल्या अठरा तारखेपासून आतापर्यंत जर बघितलं तर संख्या वाढली पाहिजे, पण ते अजून वाढत नाही ना सर. त्यामुळे मला वाटत नाही की एवढ्या मोठ्या प्रमाणात मग सात हजार मधून आम्ही साडेतीन हजार लोक आम्हाला आंदोलनाला उपस्थित राहतील अशी अपेक्षा धरून आम्ही वाटचाल करायला लागणार आहे सर आम्हाला. म्हणजे तेही प्लॅनिंग करतो ना सर आम्ही आता. म्हणजे लक्षात येतं का तुमच्या? आकडा जो आहे तो सात हजार पर्यंत जाईल आमचा. सात हजार जर गेला तर सात सात मधून महिला जर असतील त्यामध्ये तीन हजार, तर मुलं जर धरली आणि एक पन्नास टक्के महिला जर धरल्या तर एक आपण साडेतीन हजार पर्यंत युवा प्रशिक्षणार्थी आपल्या सोबत असतील असं धरू. मग एक हजार मुलं जर समजा आपल्या सोबत असतील तर त्यांना लागणारा जेवणाचा खर्च, दोन हजार मुलांना जेवणाचा खर्च, तीन हजार मुलांना जेवणाचा खर्च, कुठलं रेल्वे स्टेशन उतरणार आहेत, कुठं थांबणार आहेत त्याचा सगळा खर्च, किंवा मग आपल्यासोबत किती जण थांबणार आहेत, ग्राउंडवरती किती थांबणार आहेत, मुक्कामला किती जण थांबणार आहेत, जिथं आहे तिथं संडास बाथरूम आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा लागणार आहे सर. आणि त्या ठिकाणी मग आपलं उपोषण चालू असणार आहे किंवा आंदोलन चालू असणार आहे. सुरुवातीला किती दिवस आंदोलन करणार आहे, त्यानंतर मग नंतर चौदा दिवसात सोळा दिवस मी आंदोलन केलं म्हणायचं मग आणि सरकारने दुर्लक्ष करायचं असं जर झालं मग आपलं काय उपयोग नाही. आपल्याला करायचं तर आंदोलन परफेक्ट करायचं आहे, ते कॅमेरा लावून करायचं आहे, पूर्ण मागं पारदर्शक आंदोलन करायचं आहे. मग त्या ठिकाणची भूमिका मग अमरण उपोषण असेल, उपोषण असेल किंवा काय असेल, जे काय असेल ते त्या ठिकाणी आपण सोसो त्या ठिकाणची भूमिका मांडणार आहोत. मग त्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने जे काही ताकद लागतील किंवा जे काही बाकीच्या गोष्टी करायला लागणार आहे, मग त्याचा अंदाज जे काय असेल ते नियोजन असेल तर ते तीस तारखेला आम्ही पहिल्या भेटीचं नियोजन झाल्यानंतर आम्हाला जर तारीख उपलब्ध झाली तर आम्ही लगेच त्या ठिकाणी सभागृहाचं नियोजन करतोय. आणि सभागृहाचं नियोजन झालं मग त्या ठिकाणी सगळ्यांना आमंत्रण करतोय की आपण पाच हजार मुलं त्या ठिकाणी आलेच पाहिजेत. त्या सगळ्यांनी क्षमता जी बसण्याची क्षमता जी आहे ती बसण्याची क्षमता पाच हजार मुलं कुठं बसतील आणि पाच हजार मुलं त्या ठिकाणी आलेच पाहिजेत. माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. तर मी पाच हजार मुलं जेव्हा माझे असणार आहेत त्यावेळेस मी त्यांना सांगणार आहे की पन्नास हजार मुलं माझ्यासोबत आहेत. सात हजार सभासद आहेत मला माहिती आहे, पण हे सात हजार सभासद त्यांना आम्ही सांगणार नाही आहे. तर तिथं जे पन्नास हजार मुलं आहेत ते सभासद आहेत हे त्या ठिकाणी, आणि नाहीतर तुम्ही पन्नास हजार म्हणून सांगून म्हणजे अडीचशे हिशोब करत बसशील परत तुम्ही, असं नका करू.
तेही मोठा प्रॉब्लेम आहे आणि त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पारदर्शकतेप्रमाणे आपण नियोजन करणार आहोत. आपण आता त्या घडीला जर बघितलं त्या पद्धतीच्या अनुषंगाने आपण नंबर त्या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि त्याच पद्धतीने आपण प्लॅनिंग करतोय. परफेक्ट प्लॅनिंग या ठिकाणी आपलं असणार आहे. एक पारदर्शकतापूर्ण प्लॅनिंग असणार आहे. कोणी देखील मनामध्ये शंका न घेता, जरी आपल्या बुद्धीच्या अल्प विचाराने जर ते शंका मनामध्ये निर्माण झाली, दोनशे पन्नास गुणिले पंचवीस लाख, मी तुम्हाला एकावन्न लाख रुपये देतो, माझ्या मुलांचं प्रशिक्षणार्थीचं काम करा, मी तुम्हाला माझ्या वतीनं एक पाच नेतृत्व, चार नेतृत्व त्या ठिकाणी आहेत, तुमच्या तुमच्या ओळखीचे कोण जरी असले तर त्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही जा, तुम्हाला मी ह्या मुलांचं काम आम्ही करतो, तुम्ही शंभर टक्के निवांत बसा, असं जर म्हणले तर मी मी मठामध्ये निवांत बसतो आणि माझ्याकडून श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं मी एकावन्न लाख रुपयाचं बक्षीस आणि तुम्हाला मी भेटवस्तू म्हणून त्या ठिकाणी द्यायला देखील तयार आहे. फक्त मला तुम्ही सांगावं की आम्ही हे काम करतो, तुम्ही काय काळजी करू नका महाराज, तुम्ही निवांत कीर्तन भजन करा, तुमच्या मुलांचं काम आम्ही करतो, एवढा शब्द तुम्ही द्या, मी शंभर टक्के तुम्हाला एकावन्न लाख रुपये त्या ठिकाणी द्यायला देखील कमी करणार नाही. सभासदचं नव्ह, वैयक्तिक देतो म्हणून सांगितलं तुम्हाला, नाहीतर सभासदचं म्हणशील परत तुम्ही.
प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मनामध्ये काही प्रश्न असतील बाबांना विचारायचे आता ते आपण घेऊयात. मागील एक तास पस्तीस मिनिटापासून बाबा सातत्यानं आपल्यासोबत संवाद साधत आहेत. आपल्या मनामध्ये तरी सुद्धा काही शंका असतील तर ते आपण विचारू शकता. बाबा तीस पर्यंत भेट होणार का? आता त्या संदर्भामध्ये बाबांनी दोन तीन वेळा उत्तर दिलं. आपण थोडंसं जॉईन झाले असाल, मी त्याच्या क्लिप्स बनवलेल्या आहेत आता छोट्या छोट्या, तर ते आपण पुन्हा टाकतो. बाबा हा एक महत्वाचा.
एकोणतीस तारखेला ऐका सर.